आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी संदीप चव्हाण. आपण पाहतात maharashtranewsmarathi. खंडाळा तालुक्यातील लोहमच्या जवळ असलेले एक जवळे गाव, एक छोटेसे गाव. या गावामध्ये तरुणांनी व सर्व एकजुटीतून एक दहा हजार वृक्षारोपण करण्यात येत आहे आणि ते वृक्षारोपण कशा पद्धतीने व एकजुटीने कशा पद्धतीने वृक्षारोपण करत आहेत याची थोडक्यात माहिती घेऊया. किती वर्षापासून सर हे वृक्षारोपण चालू आहे आणि किती वृक्ष लागवड करणार आहे?
आपण हे जे काही उपक्रम हाती घेतलेला आहे हा व्हिजन जवळे दोन हजार तीस याच्या अंतर्ग अंतर्गत मिशन ग्रीन म्हणून हा आपण उपक्रम गेले चार आठवड्यामध्ये हाचं नियोजन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण आज एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी याची सुरुवात साधारणपणे पाचशे झाडं लावून आज करत आहोत. आणि हे साधारण दोन हजार तीसपर्यंत दहा हजार झाडं लावण्याचा आमचा हा मानस आहे. आणि याच्यामध्ये सर्व ग्रामस्थ, तरुण मंडळ, महिला यांचा सहभाग आहे.
तरुण वर्ग आता उपक्रमासाठी व उत्स्फूर्त असतात का? म्हणजे का झाडे लावण्यासाठी म्हणा यासाठी प्रतिसाद आहे का?
काही उदासीनता असली तरी मला वाटते त्यांना थोडंसं योग्य मार्गदर्शन केलं तर अवश्य त्यांचे सहभाग आपल्याला दिसून येतोय. आजच्या या कार्यक्रमामधून तुम्हाला नक्कीच हे दिसलं असेल. आज गावामधील जवळजवळ अडीचशे तीनशे लोक याच्यामध्ये सहभागी झाले आणि तरुण मंडळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला इथे लाभलेला आहे.
कोणकोणती झाडे आपण वृक्षारोपण करत आहे?
याच्यामध्ये प्रामुख्याने शाळेच्या आवारामध्ये मुख्यतः नारळ, त्याच्यानंतर पामची झाडं आहे, चिंचेचं आहे, पेरू आहे, सीताफळ आहे, लिंबू आहे, मु चिंचेचे आहे, तसेच काही फॉरेस्ट्री पण आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. तर मुख्यतः सगळे फळझाडं आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि विशेष करून या ज्या फळझाडांमधून जे उत्पन्न येणार आहे भविष्यामध्ये तीन चार वर्षामध्ये, ते उत्पन्न आपण ग्रामपंचायतीला देणार आहोत. हा एक मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे.
नक्कीच. आणि इथून पुढचे हे वृक्ष कशा पद्धतीने तुमचे नियोजन असणार आहे आणि जगवण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहे?
आता हे झाडं जे आपण लावणार आहोत, हे प्रत्येक झाडाला आपण एक व्यक्ती जबाबदार आपण ठेवणार आहे, जे झाडांचं संगोपन करणार आहे. प्रत्येक झाड ते जगवण्याची, सांभाळण्याची जबाबदारी आपण त्यांना दिलेली आहे. प्रत्येक झाडाची नोंद आम्ही ठेवणार आहोत. ते डिजिटल प्लॅटफॉर्ममधून प्रत्येक झाडाला एक क्यू आर कोड आपण देणार आहोत. त्या क्यू आर कोडमध्ये ज्या व्यक्तीनं झाड लावलेलं आहे, कुठल्या झाडा नाव, त्याचं झाडाचं नाव, त्याच्या झाडाची लावलेली तारीख आणि त्या झाडाची जात, ह्या सगळ्या गोष्टी त्या क्यू आर कोडमध्ये नोंद केल्या जातील.
नक्कीच अ, जवळे गावच्या लोक सहयोगातून लो- लोकांच्या प्रयत्नातून हे चांगला उपक्रम तालुक्यात अ, जाणार आहे. नक्कीच कॅमेरामॅनसह मी संदेश चव्हाण, आपण पाहतात MaharashtraNewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.